ધમલ સારિયા ગાવવા ધમલ સાર્યા ગાવવાથી ધમલ સારિયા ગી લઈ લઈ वेळाच करे ने। ने ए, तू जेवण थांबलाय डायरेक्ट काय चाललंय बरं बघा तू मग त्यात का मी काय घाबरतो कोणाला हा लय घाबरत नाही दाजीने बघितलं तुझे पण वाटलं का माझे पण वाटलं कोण राय शिरपतराव अरे कुठला शिरपतराव कस साठी आलाय तू अहो संजू भाऊने सांगली ते मला नाही ते आणायला नाही ते आणायला हा बघितलं का पोरे आता तुम्हीच बघा तुमच्याच गावात नाच काय माणूस हे बघ बाकीच कोणी नाही आलं तरी सावकार अरे सध काय आता चांगला दिसतोय जरा आणि तुला नाही बोलावलं कामाला बायकोला बोलावली बायको आहे कामाला माझ्याकड काम आहे मयुरी आली नाही तुझ्याकडे म्हणत मला म्हणली होती तर मी जाते राणीकडे तो कापाच आता माझ्या बरं आले असते तर नसती का आता दिसली तुम्हाला माझ्या समोर आलेला का मला म्हणली मी राणीकडचा जाऊन येते मंगेश काय करतोस आता तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय ऐक ना ताईंनी आणि दाजींनी माझ्यासाठी मुलगा बघायचं था बघ ठरवलं आणि बघते सुद्धा एक दोन स्थळ बघितल्यात पण